रोटरी क्लब ऑफ पिंपरी चिंचवडच्या वतीने निमोणे येथे वृक्षारोपण व विद्यार्थ्यांना शिक्षणाची माहिती. शिरूर तालुक्याच्या पूर्व भागातील निमोणे येथे रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी रोटरी क्लब ऑफ पिंपरी टाऊनच्या वतीने निमोणे येथे पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन गावामध्ये सुमारे 100 झाडांचे वृक्षारोपण केले. तसेच निमोणे, शिंदोडी, गुनाट येथील इयत्ता 10वीमध्ये शिकत असलेल्या 120 विद्यार्थ्यांना भविष्यासाठी 10वीच्या अभ्यासक्रमासाठी एक सॉफ्टवेअर मोबाईलमध्ये डाउनलोड करून दिले. यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. यावेळी रोटरी क्लबचे Rotarian Shri Ramesh Kale, membership director president सौ अनिता शर्मा, Rotarian Vinod Kalekar, service project director Rotarian Innocent Joseph, on secretary Rotarian Atul Kamat, IT director व सर्व Rotarian ideal skill study ॲपविषयी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित डॉक्टर संतोष जाधव, दिलीप काळे, रवींद्र थोरात, शांतीलाल होडकर, मनोहर दत्तात्रय काळे, श्री मारुती कदम, मुख्याध्यापक न्यू इंग्लिश स्कूल भांबर्डे, श्री राजाराम ढवळे, मुख्याध्यापक श्री मारुती कदम, मुख्याध्यापक न्यू इंग्लिश स्कूल भांबर्डे, श्री राजाराम ढवळे, मुख्याध्यापक श्री नागेश्वर विद्यालय निमोणे, श्री पाटील सर, श्री चौधरी सर यावेळी उपस्थित होते. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, शिरूर.
बस बस बस.
डिस्ट्रिक्ट 3131च्या अंडर येणाऱ्या रोटरी क्लब ऑफ पिंपरी टाऊनचे आम्ही सगळे मेंबर आहोत. आमचेच मेंबर श्री रमेश काळे यांच्या निमोणे या गावात आम्ही आज वृक्षारोपण करतोय. तिथे ते सुंदर तळं आहे मागे, त्याच्या भोवताली आणि त्यांच्या शाळांमध्ये आम्ही जवळजवळ 100 देशी झाडं आज लावतोय आमच्या क्लबच्या तर्फे. आणि गावातल्या दहावीची जी मुलं आहेत त्यांना स्मार्ट स्टडीसाठी परीक्षेला त्यांना उपयोगी व्हावा याच्यासाठी आमच्या क्लबतर्फे लॉन्च करण्यात आलेला आयडियल स्टडी हे ॲप आपण त्यांना देतोय. ॲपची मूळ किंमत 1500, पण क्लबच्या मेंबर्सच्या थ्रू आपण त्या मुलांना ती फ्रीमध्ये देतोय. आज गावातलं वातावरण आणि बाकीचे उपक्रम आम्ही बघून पुढे भविष्यात क्लबतर्फे अशीच मदत गावाला कायम होत राहील असं आम्ही प्रेसिडेंटच्या थ्रू सांगतो. Thank you. काय मुद्दा मुद्दा मला व्हिडिओ पण करायचा.